नमस्कार, मी आर जे ऋषि शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला तर मग आज आपला चर्चा तर होणारचा चमू घेऊन आपण पोहोचलोय आनंदवाडी या छोट्याशा गावात. बघूयात या गावात नेमकी कुठल्या आमदारांची हवा आहे, कोण होईल या ठिकाणी आमदार. काय नाव आहे बाबा?
मी महादेव काशीनाथ बेदरे.
हम्म. बेदरे पाटील, कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
शिंदे साहेब.
राम शिंदे. कशासाठी राम शिंदे लागतायत?
आहेत आपले जवळचेच.
जवळचे आहेत. अजून काय राम शिंदेची विकास कामं आहेत?
आहेत ना, पाणी एवढं आहे, सडका दिल्या, पाणी दिले, सडक.
पाणी सडक दिलंय.
आशाबाई परदेशी.
अशा वेळी आलं का कामाला? मला सांगा, कामाला गेला तुम्ही?
हो, कामाला गेलो.
काय काम केलं आज रानात?
खुरप खुरपणे.
खुरपलं. काय खुरपलं? कांदा खुरपला का?
का कांदा.
बरं, रोज वगैरे व्यवस्थित पडतो का?
हा, रोजच काय नाही, रोज व्यवस्थित आहे आम्हाला.
आता त्या वर्षासाठी अं, गॅसच्या तीन टाक्या मोफत आहेत, कसं काय वाटतं?
हं, चांगलं वाटतंय, पण आता महागाई कमी केली पाहिजे ना, सगळीच महागाई आहे आणि काय करायचं?
आत- आता मला सांगा, तुम्हाला पहिला किती रुपये रोज होता?
आता पहिला होता आम्हाला, हा, वर्षानुवर्ष दहा पाच रुपये वाढतेतच.
पहिला वाढतच ना.
हा.
पहिला पायांना पन्नास रुपये रोज होता, माझ्या शंभर रुपये होता.
अडीचशे रुपये.
आता किती रोज झाला?
हम्म आता हा, दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
हम्म.
म्हणजे मग कसं रो- रोजगार पण वाढला ना तुम्हाला. गॅस महाग झाला किंवा इतर गोष्टी महाग झाल्या, तसं रोजगार पण वाढला ना.
ते म- भरपूर महाग झाले आता, कारण आम्हाला
बरं, तुम्हाला कोण पाहिजे आम्हाला? रोहित दादा का राम शिंदे?
आता आम्हाला आम्हाला सगळे
सांगा नाव, एकच नाव घ्या. कोणाचं तरी नाव घ्या, कोणाच नाव घ्या, नाव घ्या, बोला ना, कोण पाहिजे, रोहित पवार का राम शिंदे?
आता हे बघा, सगळ्यांचाच अधिक आम्ही जास्त म्हणजे आम्हाला जवळचे आम्हाला अं, रामभाऊचे.
रामभाऊ जवळचे, माझे लाडक्या बहिणीचा कल रामभाऊकडे का? मावशी, तुमचा कल कोणाकडे, भावाकडे का कोणाकडे?
भावाकडेच आहे आमचं, काय तेव्हा.
कुठले रामभाऊ का?
हा.
थांब थांब, या ह्या दोघे ते मावशी, ओ मावशी थांबा की, आम्ही तुम्हाला बोलायसाठी थांबलोय की. तुमच्या गावात आम्ही पाहुणे येतो, पाहुण्याला बोलत नाही का? काय नाव आहे मावशी? रामकृष्ण हरी. गळ्यात माळ दिसते. काय नाव आहे मावशी?
हौसाबाई मच्छिंदर वाघमारे.
हौसाबाई, तुमचं मतदान कोणाला?
लाडक्या भावाला.
लाडका भाऊ राम शिंदे का?
काय आपल्याला कोणा काय कळतंय त्यातलं पण.
लाडक्या भावाला, लाडक्या भावाला.
हा.
काय नाव आहे मावशी?
शोभा नितीन बिशे.
शोभा मावशी, तुमचं मतदान कोणाला?
लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला. काय नाव आहे मावशी?
ललिता सतीश परदेशी.
ललिता ताई, घेऊ का तुमच्या डोक्यावरचं ओझं हलकं करू का? हा?
ललिता ताई, तुमचं मतदान कोणाला?
लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला. आजी आले का कामाहून?
हा, आलोच ना.
या वयात बी होत का आजीला काम?
आता काय करावं?
बसून तरी काय करणार. आजी, तुमचं मतदान कोणाला?
भावाला.
भावाला. इकडे इकडे होत. बाळा, तुला अजून मतदानचा अधिकार नसेल ना आला का? आलाय?
नाही नाही.
नाही, पण तुला कोण आमदार म्हणून कोण पाहिजे?
आमदार म्हणून राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब त्याला आमदार म्हणून पाहिजेत.
कैवल्य.
कैवल्य. किती तेच कैवल्य?
चौथीत.
चौथीत. कैवल्य, कोण पाहिजे तुला आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे. राम शिंदे कशासाठी?
रस्ता ती बनवतात.
रस्ते ती बनवतात का राम शिंदे?
हो.
चांगले आहेत का राम शिंदे?
हो, सर्व.
आता कोण पाहिजे तुला आमदार?
रोहित दादा.
रोहित दादा. दादा कशासाठी लागतील?
आम्हाला गोळ्या, बिस्किट, पॅड, कंपाशी वाटलेत म्हणून.
गोळ्या, बिस्किट, पॅड कमाची वाटतात म्हणून.
हो.
कांबळे.
दीपक, कोण पाहिजे तुला कर्जत जामखेडचा आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे.
हा.
कशासाठी राम शिंदे? काम चांगली आहेत का?
हा.
हा?
हा.
आवडतात का राम शिंदे?
हा.
भागवत गोरे.
भागवत गोरे पाटील. तुमचं मतदान कोणाला?
रोहित पवार.
रोहित दादा. दादा आवडतात का?
हो, एक नंबर.
एक नंबर. काय नाव आहे बाबा?
बाप्पू बिशे.
विसे पाटील. तुमचं मतदान कोणाला?
राम शिंदे.
हा?
राम शिंदे.
राम शिंदेला. तुमचं मतदान राम शिंदेला.